नमस्कार मी संतोष सुतार आणि आपण पाहत सीएल माझा नुकत्याच झालेल्या मुंबई भेटी दरम्यान ठाणे येथे आनंद आश्रम मध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेबांची महाराष्ट्र एकीकरण समिती सीमा भाग वैद्यकीय समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकर व मध्यवर्ती समितीचे सक्रिय कार्यकर्ते विकास कलघटके यांनी भेट घेऊन कोल्हापूर येथे मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं होतं त्याचे एक प्रत सुपूर्द केली या भेटीदरम्यान मुख्यमंत्र्यांशी संवाद साधताना लवकरात लवकर सीमा समन्वयक मंत्र्यांची नियुक्ती व्हावी संदर्भात चर्चा झाली त्यावेळेला बेळगाव व सीमा भागाशी जवळीक असलेल्या मंत्रिमंडळातील व्यक्तींना सीमा समन्वयक पदे नियुक्ती करा अशी विनंती करण्यात आली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर येथे शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष रणजित चव्हाण पाटील व समितीने नेते रमाकांत दादा कोंडुसकर यांच्या नेतृत्वाखाली सीमा भागातील समितीच्या शिष्टमंडळानं भेट घेऊन हेच मागणी केली होती हे लक्षात येताच त्यांनी लगेच आपल्या सरकारी स्वीयसहाय्यक यांना त्वरित आपली स्वाक्षरी करून शेरा लिहून प्रस्ताव पुढे पाठवण्यास सांगितलं त्या पत्रावरती कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साताऱ्याचे पालकमंत्री व खनिज मंत्री शंभूराजे देसाई आणि चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील या तिघांच्या नावाचा प्रस्ताव स्वाक्षरी सचिवालयाला पाठवले याविषयी लवकरात लवकर बैठक आयोजित करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले